आता बातमी आहे ती म्हणजे दौंडमधून. दौंड शहरामधील गांधी चौक लोहारनगर परिसरामध्ये गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून झालेल्या मोठ्या प्रमाणातील पावसामुळे गटारीचे चेंबर्स हे तुडुंब भरून गेल्यानं रहिवाशांना घरामध्ये आता सांडपाणी गेल्यानं नगर परिषदेच्या विरोधामध्ये नाराजी दिसू लागली आहे. नगर परिषदेला तक्रारी करून देखील नगर परिषद ही दुर्लक्ष करत असल्याचा आरोप काही नागरिकांनी केलाय. सांडपाणी घरात शिरल्यानं आरोग्याचा गंभीर प्रश्न आता निर्माण झालाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी.
झूम ऑन न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. दौंड शहरामध्ये नगरपालिकेच्या वतीने प्रत्येक चौका चौकामध्ये तसेच वस्त्यांमध्ये नगरमध्ये कचरा साम्राज्याचा आहे आणि त्याचबरोबर ड्रेनेज लाईनचं जे काम चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे त्याचा फटका आता नागरिकांना बसताना दिसतोय. प्रत्येकाच्या घरामध्ये देखील पाणी जाताना दिसतंय. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं या जे वस्ती आहे, बाज भाजी मंडई आहे, त्याच बाजूला एक इंदिरानगर म्हणून आहे, त्याच बाजूला त्या घरांमध्ये गटरीचं पाणी पुरेपूर गेलेलं आहे आणि गुडघ्यापर्यंत पाणी असतं, तरी देखील नगरपालिका दुर्लक्ष करताना दिसते. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना ज्यावेळेस या स्थानिक नागरिकांनी जाब विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या पद्धतीने सांगण्यात येत आहे की काही अतिक्रमण आहे गटारीवर, ते काढल्यानंतर आम्ही कामं करतो. मात्र अतिक्रमण अतिक्रमणचा मुद्दा बाजूला राहिला तर सर्वात प्रथम जो महत्वाचा जो रस्त्याच्या मधोमध ड्रेनेज लाईन केलेला आहे ते पूर्णपणे त्याला गाळ भरल्यानंतर ड्रेनेज फुल झाल्यानंतर त्याला उघडण्यासाठी जागा ठेवली जाते. मात्र तसं न करता रस्त्याला सिमेंटचा रस्ता केला तर सिमेंटच्या रस्त्यामध्ये पूर्ण ड्रेनेज पूर्णपणे बुजवून टाकलेले. हे कशा प्रकारचं काम या दौंड शहरामध्ये चालू आहे हे देखील अद्याप कुणालाही कळलेलं नाही. तर आपल्यासोबत इथले स्थानिक आहेत अमोल जगताप म्हणून आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल सर, कशा समस्येला तुम्हाला सामोरं जावं लागतं आणि काय अडचणी तुम्हाला येतात आहे?
गेल्या पंधरा वीस दिवसापासून जो या ठिकाणी म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात जो पाऊस चालू आहे त्या पंधरा दिवसापासून ह्या ठिकाणी जे पाणी आलेलं आहे ते पंधरा दिवसापासून ह्या लोकांच्या घरामध्ये पाणी आहे आणि हे पाणी नुसतं पाणी नाहीये तर हे गटारीचं मैलायुक्त पाणी आहे. ह्या लोकांनी प्रचंड या ठिकाणी हाल सहन करता येते, त्रास सहन करता येते. आज आम्ही अनेक वेळा नगर परिषदेला कळवलेलं आहे, संबंधित कर्मचाऱ्यांना कळवलेलं आहे, पण त्यांनी कसल्याही प्रकारची दाद दिलेली नाही. आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध म्हणून आज नगर परिषदेमध्ये गेलोय, त्यांच्याकडून आज लेखी आश्वासन सुद्धा घेऊन आलेलो आम्ही. आणि काम झाले तर ठीक आहे, नाही तर त्या दोन दिवसात आम्ही सर्व नागरिक, सर्वसामान्य नागरिक, हे माझे गोरगरीब सर्व लोक आम्ही नगर परिषदेवर हे पाणी घेऊन, इथला कचरा घेऊन नगरपालिका आम्ही हल्लाबोल आंदोलन करू आणि त्याचं काही जबाबदारी असेल तर ती नगर परिषदेची असेल. आज ह्या आजी यांचं वय नव्वद आहे, आज त्यांनी घरातून बाहेर यायचं कसं? गेल्या पंधरा दिवसापासून घरातून बाहेर निघता येत नाही त्यांना. कुठले लहान मुलं आज दुसरे असतील, एक दीड वर्षाचे लहान मुलं आहेत, आज त्यांनी घरातून बाहेर निघायचं कसं? अरे आम्ही माणसंच आहे ना, आम्ही सुद्धा माणसाच आहोत आणि आमच्याशी एवढं क्रूर का वागताय? आम्ही तुमचं काय घोडं मारलेलं आहे का?
एवढ्या वाईट प्रकारची वागणूक आमच्याकडून घरपट्टी तुमची चुकते का? आमची पाणीपट्टी चुकते का? आम्ही कुठल्याही प्रकारचा तुम्हाला कसल्याही प्रकारच्या घर घरपट्टी पाणीपट्टीमध्ये आतापर्यंत त्रास दिलाय का? मग आम्हाला ह्या यातना का? इतर ठिकाणी तुम्ही ह्या गोष्टी करू शकता का? धरण दांगड्यांचे तुम्ही मोठ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांचे, नगरसेवकांचे कामं करू शकता. हे लोक गरीब आहेत म्हणून ह्यांचे कामं करणार नाही का? हे असं किती दिवस चालणार आहे आणि आम्ही किती दिवस सहन करायचं? आतापर्यंत सहन केलेलं आहे. धन्यवाद.
का- काय सांगाल जी काय काय त्रास होतो तुम्हाला या ठिकाणी?
आम्हाला हे काय पाणी गटरीचं येतंय, स्वयंपाक हे ना जसा पाऊस चालू झाला ना तसा येतंय.
किती दिवसापासून चालू आहे गटारीचं? तुम्ही नगरपालिकेला कधी सांगितलं होतं का आतापर्यंत?
आ, सांगितलं तरी ऐकत नाही ती लोक, ऐकत नाही.
सांगितलं, हा हा म्हणते.
हा म्हणतात येत नाही.
काय काय नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी काय
ऐकत नाही तर हा
हा
म्हणतात?
म्हणते तेवढा पुरता हलवतात, इथं काय खळं बिळ ते लाकूड हलवतात आणि जातात आणि येतो येतो म्हणतात, हा माघारी येत नाही, येतो म्हणतात, येत नाही.
हा आणि येत नाही तर सगळं गाळ हाताने भरून ही सगळं काढले व्यवस्थित.
आता तुम्हाला इथून ये- येता जाताना त्रास होतो का? आता शाळा आजपासून शाळा देखील मुलांची सुरू होते, आता याच्या पर्यायी रस्ता आहे का तुम्हाला इथून जाण्यासाठी?
नाहीच ना, पर्याय नाहीये, पर्याय नाही. हिथनं सगळं येणं जाणं ह्याच्यातनं जावं लागतंय.
आणि नळाचा पाईप सुद्धा तिथे बघा, नळ त्याच्यातून पाणी घ्यायचं आम्ही, त्याच्यावर पाणी असतं.
आणि हे हिथलं खांदू खांदू गाळ पण सगळा घरात येतोय.
नळाचा पाईप आहे ना
हिथलं काढू काढू पण हे केलेलं आहे. सगळं घाण गाळ सुद्धा काढलेलं आहे दोन चार दिवसाखाली.
अजून काय आता काय मागणी, आता तुमची मागणी काय काय आता काय केलं पाहिजे नेमकं?
हे सगळं आता व्यवस्थित पाहिजे. आमचे लेकरं लहान लहान आहेत, नातू आहेत, सगळे आहेत. आम्ही आता आमच्या वयाने आम्ही कुठे जाणार?
तुम्ही पाहिलंच की आजपासनं खूप दिवसापासून गटारीचं पाणी यांच्या घरामध्ये जात आहे, तरी देखील या ठिकाणी आता त्यांच्या त्यांच्याकडून आपण ऐकलं की त्यांचं असं म्हणणं आहे की येतात थोडंफार काम करतात आणि जातात, मात्र तशी जी ठोस कामं आहेत ती केली जात नाहीये. नक्कीच त्यांचं असं एक म्हणणं आहे की घरपट्टी वेळोवेळी घेतली जाते, टायमावर.
Pawan Salve, Zoom on news, Daund.